आकाशवाणी मुंबईची ही आहे अस्मिता वाहिनी. आता प्रसारित करीत आहोत कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत राज्यात पुन्हा एकदा वाढू लागलेल्या कोरोना रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर सरकारचं नियोजन आणि आपली जबाबदारी याविषयी केलेलं विवेचन. श्रोते हो, गेल्या काही दिवसात राज्यात रुग्णसंख्येत सातत्यानं वाढ होताना दिसते. मुंबई आणि पुण्यासारख्या लोकसंख्येची जास्त घनता असलेल्या शहरांमध्ये देखील तसंच अमरावती, यवतमाळ आणि अकोल्यातही रुग्णसंख्येत अचानक वाढ होताना दिसते. खरं तर आता नव्यानं आढळत असलेल्या रुग्णसंख्येची साधारण दोन एक महिन्यांपूर्वीच्या रुग्णसंख्येशी तुलना केली तर ही वाढ तितकीच मोठी नाही असा युक्तिवाद नक्कीच करता येईल. पण तसा युक्तिवाद करावा अशी ही परिस्थिती नाही, कारण नव्यानं आढळणाऱ्या कोरोनाबाधितांचा आलेख दिवसादिवस खाली आला असताना ही नवी वाढ होऊ लागली आहे. काल तर कित्येक दिवसानंतर राज्यात 5,000पेक्षा जास्त रुग्ण आढळून आले. यामागे अनेक कारणं असली तरी कोरोना प्रतिबंधक नियम पाळताना लोकांकडून होत असलेली बेफिक्री हे एक महत्त्वाचं कारण असल्याचं नाकारता येणार नाही. ही परिस्थिती लक्षात घेता कोरोना संसर्गावर नियंत्रण मिळवण्यासाठी आरोग्य व्यवस्था आणि नियमाच्या पातळीवर सरकारचं नियोजन कसं असू शकेल याविषयी अधिक सांगतायत राज्याचे आरोग्य सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रदीप आवटे.
फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून साधारणपणे राज्यातील दैनंदिन कोविड-19 रुग्णांची संख्या काही प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला दिसत आहे. विशेषतः विदर्भातील काही जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, बुलढाणा या भागामध्ये ही वाढ लक्षणीय स्वरूपाची आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा किंवा मुंबई या भागातही काही प्रमाणामध्ये रुग्णसंख्या वाढताना दिसत आहे. वर जेव्हा या रुग्णवाढी संदर्भामध्ये त्याची कारणमीमांसा केली जाते किंवा करण्यात येते तेव्हा या संदर्भातील तीन कारणं ठळकपणे समोर येत आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण हे वातावरणात बदल हे देखील आहे. आपण जर पाहिलं तर मागील 2 ते 3 आठवड्यापासून उत्तर भारतामध्ये आपण पाहतो आहोत त्याचे अप्रत्यक्ष परिणाम राज्याच्याही तापमानावर आणि हवामानावर होताना दिसत आहे आणि इतरही अनेक शहरांचे किमान तापमान हे 10 अंश सेल्सिअसच्याही कमी होताना आपण पाहतो. थंडीचं वातावरण जे आहे ते अनेकदा कोविड-19 किंवा स्वाईन फ्लू यासारख्या शिंकण्या खोकण्या वाटेतून पसरणाऱ्या विषाणूंच्या प्रसारासाठी पोषक ठरतं, त्यांच्या प्रसाराला हातभार लावतं. या एका कारणासोबत दुसरं जे कारण आहे ते मुळामध्ये आपण टप्प्याटप्प्यानं अनलॉककडे जात आहोत आणि मागच्या महिन्यामध्ये साधारणपणे जानेवारीच्या महिन्यावर आपल्याकडे ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका राज्यातील 14,000हूनही अधिक गावांमध्ये झाल्या ते लोकांचं मतदानाकरता आपापल्या गावी जाणं येणं हा सगळा जो प्रवास आणि त्या निवडणुकीचा प्रचार या सगळ्याचाही काही संबंध या वाढीशी आहे असं जाणवत आहे. कारण की काही भागामध्ये ज्या ठिकाणी या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी आपल्याला रुग्णसंख्या वाढताना दिसून येत आहे. अनलॉकच्या या सगळ्या टप्प्याटप्प्यानं चालणाऱ्या प्रवासामध्ये आपले जे अनेक कौटुंबिक आणि सामाजिक उपक्रम आहेत त्यामध्ये आपण पूर्वी किती लोक असावे त्याच्याकरता काही बंधनं घातली, परंतु अनेक भागामध्ये लग्न किंवा इतर कौटुंबिक कार्यक्रमामध्ये लोकांची वर्दळ गर्दी वाढताना दिसून येते. ही एक करण्याच्या पाठीमागं आहे आणि त्यामुळं साधारणपणे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये ही वाढ आपण अनुभवतो. याच्याशिवाय आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर जे वातावरण आहे त्याच्यामध्ये ब्राझील, ब्रिटन या देशांच्या मध्ये विषाणूंच्या मध्ये काही जनुकीय बदल होऊन विषाणूचा एक नवा स्ट्रेन किंवा नवं उपरूप आपण प्रसारित होताना पाहतो आहोत. तर या स्वरूपाचा काही बदल आपल्या विषाणूमध्ये झाला असावा का याच्या अनुषंगाने सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि याच्यातील काही नमुने हे आपण प्रयोगशाळांना पाठवून त्यांची जी जनुकीय क्रमरचना आहे त्याचाही अभ्यास करतो आहोत. आतापर्यंत जी काही प्राथमिक तपासणी आपण केलेली आहे त्याच्यामध्ये कुठेही वेगळ्या प्रकारचा विषाणू किंवा ब्राझील, युके आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये आढळलेला विषाणू आपल्याही जिल्ह्यात आढळलेला आपल्याला दिसत नाही. तथापि ही तपासणी नियमितपणे सुरूच राहणार आहे. सध्या आपण या सगळ्याच्या अनुषंगाने आरोग्य विभाग म्हणून काही पावलं उचलतो. आपापल्या जिल्ह्यामध्ये जे हाय पॉझिटिव्हिटी असणारे पॉकेट्स आहेत ती ओळखणं, त्या ठिकाणी सर्वेक्षण अधिक अधिक चांगल्या पद्धतीनं करणं, युद्ध पातळीवर करणं, त्यासोबतच फ्लू सारखी लक्षणं असणाऱ्या रुग्णांचं सर्वेक्षण जे आहे त्याला अधिक गतिमान करणं, प्रयोगशाळा चाचण्या ज्या आहेत त्या आवश्यक प्रमाणात वाढवणं, या सगळ्यासोबतच आपली जी रुग्णालये आहेत तेथील जी काही उपचारांची व्यवस्था आहे ती सिद्ध ठेवणं, वाढत्या रुग्णसंख्येच्या नुसार त्यांची सिद्धता ठेवणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्या जनसमूहात कोविड अनुरूप वर्तन आपल्यामध्ये अंगीकारणं आवश्यक, त्याच्याकरताही प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्यातून वेगवेगळ्या माध्यमातून आपण जनतेला हे प्रबोधित करण्याचा प्रयत्न करतो आहोत की आपण केवळ मास्क, सॅनिटायझर आणि शारीरिक अंतर एवढंच करून चालणार नाही, तर आपल्याला त्याच्या पलीकडे जाऊन अनावश्यक प्रवास टाळले पाहिजेत. पण आता रेल्वे सुरू आहे, बसेस सुरू आहे, परंतु आपला उद्देश जो आहे हे सगळं सुरू करण्यापाठीमागचा तो आपण लक्षात घेतला पाहिजे की आपलं सामाजिक आणि आर्थिक जीवन सुरळीत व्हावं याकरता आपण या सगळ्या गोष्टी सुरू करतो आहोत. परंतु अनावश्यक प्रवास, कुठेतरी पिकनिकला किंवा सहलीला जाण्याकरता म्हणून प्रवास करतो. आपण पाहतो आहोत की अनेकदा आपल्या वीक एंडला आपली जी महत्वाची पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी लोकांची झुंबड होते, गर्दी होते, हे आपल्याला टाळायला हवं आणि त्यामुळे अनावश्यक प्रवास टाळणं आणि त्याचवेळी आपले कोणतेही सामाजिक कौटुंबिक कार्यक्रम जे आहेत ती लोक आणि येणारी लोक आणि गर्दी मर्यादेमध्ये ठेवून त्या ठिकाणी सुद्धा ही जी सूत्री आहे त्याचा अवलंब करून पार पाडणे हे अत्यंत आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी जर ही काळजी घेतली तरच आता जी वाढ आपल्याला दिसते आहे तिच्यावर अत्यंत प्रभावी नियंत्रण आपण आणू शकतो.
आता पुन्हा एकदा लॉकडाऊन करावा लागतो की काय असं सगळ्यांनाच वाटू लागलंय. अशा वेळेस पुन्हा एकदा फारसं नुकसान होऊ न देता उपाययोजना करायचं नवं आव्हान सरकारसमोर उभं राहिलंय. हे पाहता सरकारनं परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करायला हवं याबद्दल आरोग्यविषयक पत्रकार सुजित तांबडे यांनी मांडलेलं मत त्यांच्याच शब्दात.
राज्यामध्ये करोनाबाधित रुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढायला लागलेली आहे. अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यांबरोबरच पुणे, मुंबई यांसारख्या शहरांमध्ये रुग्णसंख्या ही झपाट्याने वाढलेली दिसते आणि या पार्श्वभूमीवरती आता कठोर निर्बंध जे आहेत ते लावण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुन्हा लॉकडाऊन करणे हे कोणालाही परवडण्यासारखं नाही आणि त्यामुळे निर्बंध लावणे आणि नियमांचे काटेकोरपणे पालन करणे याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि त्या दृष्टीने राज्य सरकारच्याकडून किंवा प्रशासनाकडून वेगवेगळ्या प्रकारचे हालचाली जे आहेत किंवा पावलं जे आहेत ते उचलले जात आहेत. त्यातला पहिला जो आहे तो म्हणजे रात्रीची संचारबंदी करणे हा एक महत्त्वाचा असला मार्ग आहे आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी जर संचारबंदी केली तर नागरिकांच्या वरती काही बंधनं येणार आहेत. परंतु ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा सगळा निर्णय किंवा या प्रकारची जी अंमलबजावणी केली जाणार आहे ती करण्यामागचा उद्देश हा नागरिकांचं हित असा आहे, तो त्रास आहे असं न मानता नागरिकांनी सहकार्य प्रशासनाला केलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी जी महत्त्वाचं जे निर्णय घ्यावा लागणार आहे ते म्हणजे मास्क न घालणारे आणि जे सुरक्षित अंतर न बाळगणारे जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणे. या मार्गाचा अवलंब पोलीस आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासनाला घ्यावा लागणार आहे. ही कारवाई सुरू आहे, परंतु आता ही जास्त कडकपणे करावी लागणार आहे आणि याबाबतच्या सूचना प्रत्येक प्रशासनाने अशा दिलेल्याच आहे की नागरिकांनी मास्क हा घातलाच पाहिजे, सुरक्षित अंतर हे बाळगलंच पाहिजे. परंतु चित्र असं दिसतंय की नागरिकांकडून त्याची अंमलबजावणी आजही होताना दिसत नाही आणि म्हणून या प्रकारची कारवाई करणे किंवा या प्रकारचे धोरण अंमलबजावणी करणं हे आता सुरू व्हावं लागणार आहे किंवा याबाबतचा निर्णय प्रशासनाला घ्यावा लागणार आहे.
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे खाजगी जी प्रवासी वाहतूक आहे त्याच्यावरती आता कुठेतरी निर्बंध घालावे लागतील, अशा प्रकारचाही निर्णय घ्यावा लागेल. कारण ती अनेक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर खाजगी वाहतूक करत असताना, प्रवास करत असताना कोणत्याही प्रकारचं नियमांचं पालन हे होत नाहीये आणि हे चित्र काही चांगलं नाही. त्याच्यामुळेच आज अशा प्रकारची आपल्या रुग्णसंख्या ही वाढताना दिसू लागते आणि म्हणून या खाजगी प्रवासी जे आहेत त्यांच्यावरती निर्बंध लावण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही आणि याबाबतचाही निर्णय काही येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक प्रशासनाकडून हा घेतला जाणारच आहे. त्याच्यामुळं ह्या काही महत्वाच्या असलेल्या काही उपाययोजना या कराव्या लागणार आहेत. हे करत असताना साहजिकच आहे, हे सगळे निर्णय हे प्रामुख्याने लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहेत. त्यामुळं संचारबंदी रात्रीची जी आहे ती समजा आता सुरुवातीच्या काळात चाललेलं आहे की शनिवार आणि रविवार ह्या 2 दिवसातच रात्रीची संचारबंदी करावी. त्यामागचा उद्देश असा आहे की या काळात सुट्टीच्या काळामध्ये बाजाराच्या ठिकाणं, अन्य पर्यटन ठिकाणं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि ती गर्दी टाळायची असेल तर त्याशिवाय हा एक पर्याय असू शकतो आणि म्हणून संचारबंदी रात्रीच्या वेळेला आहे. त्यामुळे दिवसा संचारबंदीची जर वेळ यायची नसेल तर नागरिकांनी या सर्व असलेल्या सूचनांचं पालन हे केलंच पाहिजे.
कोरोनानं केवळ आरोग्यविषयक संकट निर्माण केलं नाही, तर लोकांचा रोजगार आणि पर्यायानं आर्थिक संकट देखील निर्माण केलं. त्यामुळेच कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासोबतच ठप्प झालेले व्यवहार हळूहळू सुरू करायचं धोरण सरकारनं राबवलं. पण त्याला सकारात्मक प्रतिसाद देणं ही नागरिक म्हणून आपली देखील जबाबदारी आहे. ती पार पाडताना आपण कुठेतरी कमी पडलो आहोत हे नाकारून चालणार नाही. त्यामुळेच परिस्थिती अधिक बिघडू द्यायची नसेल तर आता आपल्याला अधिक काळजी घेत फार जबाबदारीनं वागावं लागणार आहे. याविषयी अधिक सांगतायत आरोग्यविषयक पत्रकार सुजित तांबडे.
करोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात असताना नागरिकांची काही जबाबदारी आहे. राज्य सरकारने माझे कुटुंब माझी जबाबदारी हा एक मोहीम राबवली आहे. याच्या मागचा एक उद्देश लक्षात घेतला पाहिजे की प्रत्येक नागरिकांनी आपल्या कुटुंबाची जरी जबाबदारी घेतली तरी आपण या परिस्थितीवरती पूर्णपणे नियंत्रण आणू शकतो आणि यासाठी नागरिकांनी त्रिसूत्रीचं पालन करण्याबरोबरच काही अन्य गोष्टींचीही खबरदारी घेतली गेली पाहिजे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का कोणालाही लक्षणे असल्याचे आढळून आलं किंवा जाणवू लागले तर लगेच त्याची तपासणी जी आहे ती करून घेतली पाहिजे. वेळच्या वेळी ही तपासणी केली गेली तर भविष्यातला धोका हा टळू शकतो. बऱ्याचदा असं लक्षात येतंय की काही जणांना लक्षणे आहेत असं वाटू लागतं, परंतु ते सांगत नाहीत आणि मग ते सांगत नसल्यामुळे स्वतःबरोबरच ते आपल्या कुटुंबाला आणि आजूबाजूच्या लोकांना देखील अडचणीत आणतात आणि हे होऊ नये म्हणून थोडी जरी लक्षणं आढळून यावं लागली तर लगेच नागरिकांनी आपली चाचण्या ज्या आहेत ते करून घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर जर का येणाऱ्या काळामध्ये काही भागामध्ये कंटेनमेंट झोन केले गेले किंवा जमावबंदी तर आहे, जमावबंदी केली गेली, संचारबंदी लागू केली, तर नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडता कामा नये. हे करण्याचा उद्देश हा आहे की कंटेनमेंट झोन केलं तर याचा अर्थ आहे की त्या भागामध्ये रुग्णसंख्याही वाढलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी काहीतरी वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगून घराबाहेर पडू नये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे या नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर असं लक्षात येतं की काही ठिकाणी की एखाद्या भागामध्ये सोसायटी किंवा एखाद्या वस्तीमध्ये जर का रुग्ण पॉझिटिव्ह सापडला तर त्या कुटुंबांना आधार दिला गेला पाहिजे. त्या कुटुंबाला जी काही ती अडचण आलेली आहे त्याच्यावरती मात करण्यासाठी त्याला पाठिंबा गेला पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारचं त्या कुटुंबापासून पूर्ण दूर राहू नये. त्यामुळे मदतीची भूमिका ही प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. त्याचबरोबर एखादा रुग्ण हा पॉझिटिव्ह झाला तर त्याचबरोबर तिथं त्याला जर का विलगीकरण सांगितलेलं असेल तर त्या कालावधीमध्ये त्याने घराबाहेर पडता कामा नये, ही देखील खबरदारी घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काही गोष्टी अशा आहेत की पर्यटन आज इतके दिवस आपण घरामध्ये आहोत आणि त्यामुळे आता साहजिकच नागरिकांना कुठेतरी बाहेर फिरायला जावं असं वाटतं, परंतु आपण पर्यटन करत असताना कुठल्याही सगळ्या प्रकारची खबरदारी घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर प्रवास जर लांबचा करायचा असेल तर ते अत्यावश्यक आहे का हे बघूनच आपण घराबाहेर पडावं. त्यामागचा उद्देश असा आहे की जेणेकरून कुठल्या प्रकारचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ नये किंवा आपल्याकडून इतरांनाही कुठल्या प्रकारचा धोका निर्माण होऊ नये, हा त्यामागचा उद्देश असल्यामुळे नागरिकांनी हे देखील बघितलं पाहिजे की जर गरजेचं आहे का तरच लांबचा प्रवास किंवा एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्या ठिकाणी जाणं हे करावं. याची खबरदारी आत्ताच घेतली गेली तर आपण या येणाऱ्या काळामध्ये रुग्णसंख्या ही जी वाढते ती वाढणार नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकारच्या खबरदारी घेऊनच नागरिकांनी जर त्याचं पालन केलं गेलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा येणाऱ्या काळामध्ये धोका निर्माण होऊ शकत नाही.
शासन प्रशासनाच्या प्रयत्नांना आपली साथ मिळाली नाही तर कोरोनाविरुद्धचा लढा नाहक कमकुवत होईल आणि असंख्य जीवांचं नुकसान होईल, ही बाब आपण गांभीर्यानं समजून घ्यायला हवी. याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय रवी लोखंडे आणि विवेक जहागीरदार आणि निवेदन शैलेश मोहिते.